नमस्कार. आज दिनांक 2/1/2024ला आपण संत्रा रोपाचा व्हिडिओ बनवत आहोत. संत्रा जर म्हटलं तरी नागपुरी संत्रा आहे. 2 वर्षाची रोपं आहेत, 5 फूट उंची आहे तिची. बघू शकतो आपण 3 किलोची बॅग आहे, त्याचं खोड पण बघू शकतो. एक ग्राफ्टिंग केलेलं दिसतं आपल्याला. अशा प्रकारची जी रोपं आपल्याला 2 ते 5 वर्षापर्यंत आपल्या नर्सरीमध्ये मिळतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्य नर्सरी आहे. आता संत्रा जर म्हटलं तर हिची लागवड अंतर आहे 12 बाय 12, 15 बाय 15 हे अंतराने लागवड करू शकतो. एकरामध्ये एक 200 रोपं लावू शकतो आपण. आता ही 2 वर्षाची जी रोपं आहेत हे लावल्यापासून आपल्याला साधारण पुढील वर्षामध्ये जो उत्पादन घेता येतं. आता बरेच नर्सरीवाले बेडवरची रोपं देतात, त्यामध्ये मर होत असते. तर ही जर रोपं आपण 2 वर्षाची लावली तरी 100% झाडं जगतात, उत्पादन लवकर चालू होतं आहे. त्याचबरोबर रोपांचा जे फुटवा बघू शकतो आपण, खोड बघू शकतो. 3 किलोच्या बॅगमध्ये अशी रोपं असतात. तर शेतकरी बंधूंना ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता माझ्याकडे जवळजवळ ही 2000 रोपं तयार केलेली आहेत. साधारण 3 किलोच्या बॅगमध्ये रोपं आहेत आणि रोपाची उंची 5 फुटापर्यंत आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मलकापूर म्हणून आहे, इथं नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे, 42 वर्षाची जुनी नर्सरी आहे. बघू शकतो आपण 3 किलोच्या बॅगमधील कलमे. बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपं. अशा प्रकारे चांगलं खोड रोपांचं आहे, मजबूत, त्यामुळे खराब होणार नाहीत. आणि 3 किलोच्या बॅगमध्ये असल्यामुळे रोपाची वाढ फास्ट, पुढील वर्षामध्ये शेतकरी बंधूंना उत्पादन घेता येईल अशी ही रोपं आहेत. पूर्ण बुशी झाडं आहेत, फुटवा झालेला आहे चांगला. तर शेतकरी बंधूंना दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असे नवनवीन व्हिडिओ येत असतात. सर्व ही नागपूर संत्र्याची रोपं 2 वर्षाची, 3 किलोच्या बॅगमध्ये, 5 फूट उंची. त्याचबरोबर हा दुसरा पण बेड आहे याच्याच बाजूला, बघू शकतो आपण. आता संत्रे आलेले आहेत, सुरुवात झालेली आहे, बघू शकतो. अशा प्रकारे सुरुवात फ्लॉवरिंग आणि हे चालू झालेलं आहे. हे जमिनीमध्ये लावल्यानंतर शेंडा कट केल्यानंतर झाड बुशी होतं आणि पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. 3 किलोची बॅग, 5 फूट उंची.